श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 338. उपशम प्रकरण, सर्ग 18. वसिष्ठ म्हणाले, राघवा, तू ध्येय त्यागरूपी पूर्णदृष्टीचा अवलंब करून महात्म्यांच्या जीवनमुक्त स्थितीमध्ये स्थिर राहून लोकांमध्ये विहार करीत जा. परंतु अज्ञजनांच्या मार्गाचे केव्हाही आचरण करू नकोस. अंतःकरणातील सर्व आशा, विषयप्रीती आणि वासना यांचा त्याग कर आणि बाह्यतः सर्व लोकव्यवहार करीत जा. बाह्यतः उदार व सुंदर आचरण कर आणि अज्ञजनांचा केव्हाही बुद्धिभेद न करता सर्व संग परित्याग करून जगामध्ये वागत जा. सर्व संसारदशा आणि अत्यंत श्रेष्ठ असे परमपद प्राप्त करून देणाऱ्या ज्ञानाच्या सप्तभूमिकांचा विचार करून व अंतःकरणात ब्रह्मपदाचा आश्रय करून लोकात आचरण कर. आतून नैराश्याचा अवलंब कर पण बाह्यतः आशावान असल्यासारखा वाग. धनादिकांचा नाश झाला असता आतून शांत राहा पण बाह्यतः संतप्त असल्याप्रमाणे आपले वर्तन ठेव. बाह्यतः कोणत्याही कार्यासंबंधाने उत्साह धारण कर पण अंततः कर्माचे मिथ्यात्व जाणून त्यापासून अलिप्त राहा. बाह्यतः कर्माचे कर्तृत्व धारण कर पण अंतःकरणाने आत्म्याच्या अकर्तृत्वाचे अनुसंधान ठेवीत जा. व्यावहारिक आणि पारमार्थिकदृष्ट्या ह्या जगातील भावांमध्ये काय अंतर आहे ह्याचे रहस्य तुला आता ज्ञात झाले आहे. त्यातील तारतम्याकडे लक्ष देऊन तुला योग्य वाटेल त्याप्रमाणे आपला वर्तनक्रम ठेवीत जा. आपल्या बाह्य व्यवहारात उल्हास, हर्ष, उद्वेग, निंदा, आरंभ इत्यादी दाखवीत जा, पण वृत्ती नेहमी आत्मानुसंधानावर केंद्रित करून ह्या विकारांचा आत स्पर्शही होऊन देऊ नकोस. मी रात्रीचा प्रकाशक आहे अशी आकाशातील चंद्राला मोठी घमेंड असते, परंतु तो नित्य खंगत जातो आणि त्याच्या कपाळी कृष्णवर्णाचा कलंक कायमचा लागलेला आहे. यास्तव रामा, तू अशा चंद्राचे अनुकरण करू नकोस, तर अहंकाराचा त्याग करून सुप्रसन्न वृत्तीने वाग आणि अशा रीतीने समस्त जगाला अलंकृत कर. अंतःकरणातील सर्व आशापाश तोडून टाक आणि सर्व वृत्तींमध्ये समत्व राखून आपल्या वर्णाश्रमाला, स्वभावाला व राजधर्माला उचित असलेल्या कर्मांचे आचरण कर.
कारण पारमार्थिक दृष्टीने विचार केला तर जीवाला बंध नाही आणि मोक्षही नाही. तर भौतिक संसाराचे परिवर्तन करणारी ही इंद्रजालश्री मिथ्याच उत्पन्न झाली आहे. ज्याप्रमाणे सूर्याच्या प्रखर प्रकाशामध्ये मृगजळाची भ्रांती उत्पन्न होते, त्याप्रमाणे आत्म्यामध्ये हे भ्रांतिमय जग मोहामुळे भासमान होत असते. परंतु आत्मा हा वस्तुतः सर्वव्यापी, असंग आणि एकरूप असल्यामुळे त्याला बंध उत्पन्न होणार कुठून? आणि जर बंधच नाही तर त्याला मोक्ष तरी कसला? ही संसारभ्रांती तत्त्वज्ञानाच्या अभावी उत्पन्न झाली असून रज्जूवरील सर्पभ्रांतीप्रमाणे तत्त्वज्ञानामुळे तिचा निरास होतो. राघवा, तुझ्या सूक्ष्म बुद्धीमुळे तुला तत्त्वज्ञान प्राप्त झाले असून तू निरअहंकार झाला आहेस. यास्तव तू आकाशाप्रमाणे निर्मल व निर्विकार राहा. देहादिकांचा तू केवळ साक्षी आहेस. म्हणून इष्टमित्र व बांधव यांच्या संबंधीच्या ममत्व भावनेचा तू त्याग कर. कारण ज्यांना वास्तविक अस्तित्वच नाही अशा सुहृद बांधवांचे ममत्व धारण करण्यात काय पुरुषार्थ आहे? तुझे स्वरूप परमार्थतः सद्रूप असून ते अविद्या आणि तिचे कार्य यांच्यापेक्षा बलवान आहे. यास्तव मायारूपी परम कारणापासून उत्पन्न झालेला अनादी बंध तू तोडून टाक. भोग, बांधवादी जगद्भाव तसेच शुभाशुभ कर्म यांचा वस्तुतः आत्म्याशी यत्किंचितही संबंध नसताना तू त्यांच्याबद्दल व्यर्थ शोक का करीत आहेस? परमानंद स्वरूपी आत्मा हेच माझे स्वरूप आहे असा बोध झाल्यामुळे तुला भय वाटण्याचे काहीच कारण नाही. मग जगाच्या या भ्रमाला तू का भीतोस? राघवा, या जगात तुझा जर कोणी बंधूच नाही तर त्याच्या सुखदुःखांनी सुखी वा दुःखी होणे युक्त आहे का, याचा तूच विचार कर. अर्थात आत्मा असंग असल्यामुळे तू आपल्या इष्ट आप्तेष्टांविषयी शोक करणे उचित नाही हे सिद्ध झाले. आता आत्मा संगी आहे असे मानले तरीही शोक संभवत नाही. आत्मा नित्य असो, क्षणिक असो की घटादिकांप्रमाणे कालांतराने नष्ट होणारा असो, यातील कोणताही पक्ष घेतला तरी बंधुशोक उचित नाही. कारण नित्य पक्ष स्वीकारल्यास तू पूर्वजन्मी होतास, हल्ली आहेस आणि पुढेही असणार आहेस हे तुला पक्के माहीत आहे. तर वर्तमान काळच्या बांधवांसंबंधाने शोक का करतोस आणि मागच्या अनंत जन्मातील बांधवांबद्दल शोक का करीत नाहीस? बरे, तू पूर्वी निराळा होतास, हल्ली निराळा आहेस व पुढेही निराळा होशील असे मानून आत्म्याचे स्वरूप क्षणिक आहे असे तुझे म्हणणे असले तरी त्यातील कोणत्या स्वरूपाबद्दल तू शोक करणार?
जो आत्मा क्षणोक्षणी बदलणार आहे त्याच्या कोणत्या स्वरूपाबद्दल आणि कोणी शोक करायचा? आता हा तुझा आत्मा पूर्वी होता, सध्या आहे, परंतु पुढे तो नष्ट होईल असे तुला वाटत असले तरीही त्याबद्दल तू शोक करणे अयुक्त आहे. कारण तसे झाल्यास कारणच नष्ट झाल्यामुळे सर्व संसारच नष्ट होईल. मग त्याबद्दल व्यर्थ शोक का करायचा? हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.